बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्या, बौद्ध संघटना आक्रमक, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. बुद्धगया बिहार येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावा या मागणीसाठी बौद्ध संघटना आक्रमक झाल्या आहेत. भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यासह अनेक संघटनांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली.
बौद्ध संघटनांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की भारतातील इतर धर्मस्थळे त्या त्या धर्माच्या अनुयायांकडे आहेत, त्यांच्याकडूनच त्याची देखभाल आणि संरक्षण केलं जातं. मात्र भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती झालेलं बुद्धगया आणि महाबोधी विहार अजूनही इतर धर्मियांच्या ताब्यात आहे. हे विहार जगभरातील बौद्ध अनुयायांसाठी अत्यंत पवित्र आणि पूजनीय स्थान आहे. या ठिकाणी बौद्ध धर्माच्या विरोधात कृत्य केलं जात असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. आंदोलकांनी बुद्धगया मंदिर अधिनियम 1949च्या अनुच्छेद 13, 25 आणि 26 अंतर्गत न्यायाची मागणी केली आहे. या कायद्यातील तरतुदीचे उल्लंघन संबंधित अधिकारी व व्यवस्थापक करत असल्याचा आरोप त्यांनी केला. या निदर्शनादरम्यान आंदोलकांनी प्रमुख मागण्या केल्या. बोधगया महाविहार कायदा 1949 रद्द करावा. बोधगया येथील महाबोधी महाविहाराचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावं. मागण्या मान्य न झाल्यास भारत आणि जगभरात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. याची संपूर्ण जबाबदारी केंद्र सरकार, बिहार सरकार आणि प्रशासनाची राहील, असं निवेदनात म्हटलं आहे. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री, बिहार राज्य, राष्ट्रपती, भारत सरकार आणि पंतप्रधान यांना निवेदन पाठवण्यात आलं आहे. लवकरच महाबोधी विहाराचा ताबा बौद्धांना न मिळाल्यास आंदोलने अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या ठिकाणी सम्राट राजा अशोकानं इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये महाबोधी विहाराची बांधकाम केलेलं आहे. त्या महाबोधी विहारामध्ये आता सध्या हिंदू पंडितांचं वर्चस्व आहे. तिथं 9 जणांची जी समिती आहे ती बुद्ध मंदिर 1949चा जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे 9 जणांची समिती आहे त्याच्यावर व्यवस्थापन आणि नियोजन करण्यासाठी. तर त्यामध्ये 5 हिंदू आहेत, त्यामध्ये एक गया जिल्ह्याचा जिल्हा अधिकारी आहे आणि बाकीचे राहिलेले 4 हे बौद्ध आहेत. आणि त्याचं जे काही मिटिंगा आयोजित केल्या जातात तिथं जे काही निर्णय घेतले जातात त्यामध्ये फक्त 4 जरी उपस्थित असतील तरी सुद्धा तिथं त्या मिटिंगमध्ये झालेल्या ज्या काही चर्चा आहे त्याची अंमलबजावणी केली जाते. मग आता इथं जर 5 जर हिंदू असतील तर त्यामध्ये पाचीच्या पाची हजर झाले तर आपल्या 4 जणांना काहीही महत्व राहत नाही बौद्धांना. आणि हे जे काय बौद्ध विहार आहे तो बौद्ध विहार हे आता तिथं आंतरराष्ट्रीय स्तरावरून म्हणजे जगाच्या सर्व कानाकोपऱ्यातून बौद्ध राष्ट्रांमधून लोक तिथं बुद्धांचं तिथं तिथे एक स्थान आहे, त्यासाठी तिथं ते वर्षभर येत असतात. त्याचप्रमाणे भारतातले सगळे बौद्ध तिथं आपलं एक श्रद्धास्थान आहे, त्यामुळे तिथं येत असतात. आणि त्यामध्ये फक्त बौद्धांचंच सगळं तिथं नियमन आणि व्यवस्थापन चाललं पाहिजे, जेणेकरून तिथं आपल्याला बौद्ध संस्कृती जी आहे ती बौद्ध संस्कृती उजागर करता येईल आणि बौद्ध संस्कृतीप्रमाणेच तिथं सर्व नियमन आणि व्यवस्थापन चाललं पाहिजे. आणि त्यासाठी हा 1949चा जो कायदा आहे तो कायदा रद्द करण्यासाठी सर्व जगभर आणि सर्व भारतभर हे आंदोलनं चाललेली आहेत. आणि जोपर्यंत ते मंदिर हिंदू पंडितांच्या ताब्यातून मुक्त होत नाही तोपर्यंत हे आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होत जाईल आणि ते मंदिर बौद्धांच्या ताब्यात आल्याशिवाय भारतीयाची जनता शांत बसणार नाही.
नमो धम्माय नमो संघाय. आज 12 मार्च 2025 या ठिकाणी महाबोधी महाविहार बौद्धगया हे विहार ब्राह्मण मुक्त व्हावे याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि या ठिकाणी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय बौद्ध महासभा, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल, आम्हीही भिक्खूच्या माध्यमातून दोघेही आहोत, उगवाडून आलेलो आहोत. म्हणून जोपर्यंत हे विहार बौद्धांच्या ताब्यात देत नाहीत, आणि आता साहेबांनी सांगितलं की जो 1949चा जो कायदा आहे तो कायदा रद्द झाला पाहिजे आणि नवीन व्यवस्थापन करून तो कायदा निर्माण केला पाहिजे. आणि त्या महाबोधी महाविहार समितीमध्ये बौद्धाशिवाय दुसरा कोणत्याही जाती धर्माचा माणूस नसला पाहिजे. कारण इतर धर्मामध्ये पाहतो, राम मंदिरामध्ये सर्व हिंदू आहेत, ख्रिश्चनामध्ये सर्व ख्रिश्चन आहे, इस्लामामध्ये मस्जिदमध्ये इस्लाम आहे, मग बौद्ध मंदिरामध्ये फक्त बौद्धच पाहिजेत असं आम्ही त्या ठिकाणी <coughs> जोपर्यंत मिळत नाही ते तोपर्यंत आम्ही आमचा लढा चालू ठेवणार आहोत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.